अरे कुठल्या जन्माची भयंकर सजा तू मासनी देतोय? अरे मल्हारी मार्तंडा, अरे डोळं बंद करून शांत का गप राहिलाय? अरे चारी बाजूला जुलूम जबरदस्तीचा वनवा पेटला आहे आणि या वनव्याच्या उजेडात चांग्या आणि पाटल्यासारखी राक्षस राक्षसी डाव खेळते. आपल्या महाराजांच्या काळात दुश्मनाच्या जवानाला बी मान आणि इज्जत मिळत होती, पण इथं इथं जुलूम आणि जबरदस्ती जन्माला आली.
मुरळे, अगं काय ठरवलंयस तू? माझं म्हणणं पटलं का नाही तुला?
हे बघ चांग्या, म्या खंडोबाची मुरली आहे. माझ्या मनाविरुद्ध वागशील तर खंडोबाचा कोप होईल तुझ्यावर.
अगं खंडोबाचा कोप झाला तरी बी हरकत नाही, पण तू तू आता माझी हो माझी.
हे बघ हे बघ चांग्या, विचार कर. अरे परक्या बाईची आस मनात बाळगून शान मोठमोठ्याली राज्ये मातीला मिळाली आहेत.
मुरळे मुरळे, अगं जे झालं ते होऊन गेलं, त्याची याद आता कशा पाहिजे? मुरळे, अगं तू मासनी आपला म्हण, अगं तुला काय बी कमी पडू देणार नाही. अक्षी फुलाप्रमाणे तुझा सबूत झेलायला मी तयार आहे.
अरे चांग्या, असा सबूत बोला या तुला शरम वाटली पाहिजे. अरे हा अन्याय आहे.
अन्याय? <laughs> अगं मी मनाचा राजा हाय राजा, माझ्यापाशी न्याव अन्याव असं काय बी नाही.
दिनांचा वाली परमेश्वर तुझ्यासारख्या राक्षसाचा नायनाट करण्यासाठी मला वाचवायला नक्की ये.
<laughs> कोण परमेश्वर? अगं आता कुठे येणार आहे तुझा परमेश्वर? मुरळे, तू बऱ्या बोलाना आणि राजी खुशीनं हो म्हणलीस तर ठीक, नाहीतर नाहीतर तुला बळजबरीनं आपली करावी लागल.
काय रे राक्षसा, हा बाई माणूस म्हणजे तुला हातातलं खेळणं वाटलं होय? अरे व्यक्तीच्यात पण आधी माईचा अंश असतो हे विसरू नगस. अरे सौताच्या बचावासाठी मरणाच्या खाईत उडी मारून शान तुझ्यासारखाचा नायनाट केला का राहणार नाही.
मुरळे, आता तू तू आता काय बी बोललीस तरी मी आता माग हटणार नाही. बऱ्या बोलाना माझी हो, नाहीतर नाहीतर मला बळजबरी करावी लागल.
चांडाळा, या महाराष्ट्रातल्या सगळ्या पोरी सौताचा जीव देत्यात, पण अब्रू आणि इज्जत गमावणार नाही. हे बघ, बऱ्या बोलायला इथून चालता हो, नाहीतर तुझ्या नरडीचा घोट घेईन.
मुरळे मुरळे, तुला आता माझ्या संग राहायलाच पाहिजे. अगं अजून विचार कर, तू माझी हो अन अन माझ्या धनसंपत्तीची राणी हो राणी.
आग लाव तुझ्या धनसंपत्तीला. अरे तुझ्या बरोबर आयुष्य घालवण्यापेक्षा मी ईस पिऊन जीव देईन.
ईस? अगं तुला कोण ईस पिऊ देणार आहे मुरळे? मुरळे, तू आता माझी आहेस, माझी. अगं कोणाची ताकद नाही तुला माझ्या हात नाही इथून घेऊन जायची. अगं कोण टिकणार आहे आता माझ्या मोरा?
या जगात जो वावरतोया तो माझा परमेश्वर मला नक्की वाचवायला येईल.
<laughs> कोण परमेश्वर? अगं कुठं आहे तुझा परमेश्वर? चल बोला तुझ्या परमेश्वराला.
तुझा परमेश्वर तुझ्यासारख्या नीच सैतानाच्या निर्जलनासाठी तुझ्या समोर उभा आहे.
कोण सत्यप्पा, तू आलास वय? गुमान इथनं चालता हो. मुरळी तुझ्या संग आता येणार नाही.
असल हिंमत तर हो पुढे आणि बघ आपली ताकद आजमावून.
अरे म्या काय मेलेल्या आईचं दूध नाही प्यालो.
हिच्या तुझ्यासारख्या जरी सापाचं मुंडकं टेकण्याचं मला आज परम भाग्य लाभलं आहे. तुझ्या रक्तानं माझं हत्यार पुण्यवान होईल.